हॅलो.
हॅलो.
हा, बँकेतले मॅडम आहेत का?
हां बोलते, बोला.
अहो मॅडम, त्या फाईलचं काय झालं हो?
कोणत्या फाईलचं?
असं म्हणल्यावर कसं हो मॅडम?
हा, पण कोणत्या फाईलचं बोला ना.
अहो मॅडम, तुमच्या काय लक्षात राहत नाही का हो?
नाही अहो हो, पण लक्षात काय आता एक फाईल आहे का लक्षात ठेवायला? बोला ना, कोणती फाईल?
अहो मॅडम, बीड जिल्ह्यातून बोलतोय. ते तुमच्याकडे फाईल नव्हती दिली मी त्या म्हशीसाठी.
म्हशीसाठी?
मग तुम्हाला नाही म्हणलं मला 10 म्हशीसाठी लोन पाहिजे तुमच्या बँकेकडून.
म्हशीसाठी लोन?
हां.
ओके ओके ओके, हां तुम्ही 8 दिवसापूर्वी आले होते. Okay okay.
हो.
हां हां हां, बोला ना.
मग त्या फाईलचं काय झालं मॅडम? मंजूर होती का नाही बाबा गरीबाची फाईल?
अजून मंजूर झाली नाही, काम चालू आहे. मी कॉल करेल तुम्हाला झालं की.
काम चालू आहे? इतके दिवस कसं काम चालू राहतं तुमचं? करा ना गरीबाची मंजूर फाईल.
अहो सर, फायली तुमच्यासमोर आता किती पडलेल्या आहेत अजून पुढं?
अहो, मग मॅडम आमची सरकारना तेवढी पुढं गरीबाची. अहो तेवढं तुम्हाला देवाचं हे लागलो आशीर्वाद.
हो ठीक आहे, बरोबर आहे सर तुमचं, पण तुमच्या अगोदर पुढच्या फायलीचं काम करावं लागेल ना. तुमच्या आत्ता कुठं 8 दिवस, लोकांच्या 2-2 महिन्याच्या फायली पडल्या.
अहो मॅडम, त्या पडल्यात तर राहू द्या, 10-1 हजार रुपये घ्या तुम्ही माझ्याकडून जास्त, तुम्हालाच राहू द्या, त्या साहेबाला वारल्या देऊ नका. काहीतरी करा लोचा जरा तुम्ही.
पैशाचा विषय नाही आहे सर इथे, पण तुमच्या 2-2 महिन्याच्या लोकांच्या फायली पडलेल्या आहेत, त्यांच्या ओरड येतात आम्हाला. आणि तुम्ही 8 दिवसापूर्वीच प्रकरण केलं आहे, तुमची फाईल कशी मंजूर करून देणार?
अहो मॅडम, ती वर टाका ना तेवढी फाईल, काय हे होईल का? तुम्ही म्हणतोय ना तुम्हाला 10-1 हजार रुपये घ्या ना जास्त तुम्ही.
तसं नाही चालत सर, वरती टाका आणि खाली टाका. मी आत्ता नेऊन सरांच्या हातात फाईल देऊ शकते, पण नाही आहे ना, तसं नाही होऊ शकत.
अहो मॅडम, इथं काम नाही.
थोडा वेळ द्या, ऐका,
ऐका ना मॅडम. हां. काम नाही, काम नाही, धंदा नाही हो सध्याला, म्हणून म्हणलं 10 एक म्हशीसाठी घ्यावा लोन.
थोडा वेळ द्या.
पण काय तुम्ही बी आमची फाईल मंजूर करा ना तो लवकर.
म्हशीसाठी लोन कुठं असतंय का? तरी पण मी बघते, पण म्हशीसाठी लोन, म्हशीमध्ये काय एवढा इन्कम आहे?
म्हशीसाठी नाही मग काय डुकरासाठी लोन देतात काय तुम्ही?
हॅलो,
हॅलो.
आवाज तुमचा ब्रेक येतोय. म्हशीमध्ये काय आहे एवढं?
अहो मग म्हशीसाठी नाही तर मग काय डुकरासाठी लोन देतात काय तुम्ही?
काय बोललात?
अहो म्हशीसाठी नाही तर काय डुकरासाठी लोन देतात का म्हणलं तुम्ही?
डुकरासाठी पण लोन भेटतं का?
तुमच्या बँकेत भेटत असलं तर काय सांगू आता, तुम्ही लय म्हणालात म्हशीसाठी लोन असते का म्हशीसाठी लोन असते. म्हशीसाठी नाही तर कशासाठी असते लोन?
हां बरोबर आहे सर तुमचं, पण मी पहिल्यांदाच ही फाईल पाहिली आहे की म्हशीसाठी तुम्ही लोन करताय. म्हशीसाठी लोन म्हणजे त्या म्हशीमध्ये काय इन्कम आहे तेवढा?
अहो मॅडम, म्हशी घेतल्या येल्या की फसाफस दूध काढायचं, इकायचं, पैसा होतोय ताजा. तुम्हाला हे तर कळत नाही हो मॅडम.
पण म्हशीचं दूध पाजलं की बाळाचा मेंदू खराब होतो.
अहो बाळाचा हे का कोणाच्या बाळाचा, तुमच्या काय?
माझ्या नाही, पण म्हशी पाळल्या ना त्याचं दूध तुम्ही समोर लोकांना विकणार, ते लोक दुधाचा चहा करणार किंवा लहान मुलं पाजणार, त्याच्यावरती लहान मुलांच्या डोक्यावरती परिणाम होतो, बुद्धी चंचल होत नाहीये, जड होतो.
हं. अहो मॅडम, मग गाईचं दूध बी कुणी घ्यायना ना आता. नुसतं म्हणतात म्हशीचं दूध पाहिजे, कुठं लयच घट असतंय. आता कसं शेतकऱ्यांना कसं जगावं सांगा बरं.
ओके, बरोबर आहे तुमचं, पण तरी पण तुमच्या फाईलचं काम चालू आहे सर. मी तरी पण म्हणजे झालं लवकर तर पाहते. बरं ते तुम्ही मगाशी बोलत होता 10,000 ते 15,000 रुपये देतो, मग देताय का ॲडव्हान्स?
ॲडव्हान्स कशाला? अगोदर फाईल मंजूर करा ना, तुम्हाला देतो ना 10,000 रुपये मी.
आता तुम्हीच बोलला मी तुम्हाला 10 नाही आहे 15,000 देतो आणि तुमच्या वरच्या साहेबाला वेगळे देतो, मग करताय का मला फोनपे गुगल पे?
गुगल पे करा आणि लावा आम्हाला चुना.
नाही नाही नाही, चुना नाही आहे. हे बघा सर, पैशाचा विषय काहीच नव्हता इथे, पण तुम्हीच बोलला की मी तुम्हाला 15,000 देतो आणि वरच्या साहेबाला वेगळे देतो.
मग
मग तुम्ही 15चे ऐकून घ्या, तुम्ही मला 10 ॲडव्हान्स द्या, त्यानंतर मला 5,000 पे करा.
तुम्ही काय करा मॅडम, तुम्ही माझी फाईल अगोदर मंजूर करा. मंजूर केल्या केल्या तुम्हाला 10,000 रुपये टाकतो मी फोन पेला, बास का?
हो, पण तुम्ही जेवढे लवकर पैसे देचाल ना तेवढं लवकर तुमचं सर काम होईल ना.
म्हणजे पैसे दिल्याशिवाय तुमचं पत्ताच हलत नाही म्हणा ना.
तसं नाही विषय, पण तुम्हीच बोलले ना मी पैसे देतो म्हणून, मग जेवढे लवकर तुम्ही पैसे देतील तेवढे लवकर मी काम करेल.
हे असलेच कामं दिसायलेत मला तुमचे लुटालुटीचेच.
नाही नाही नाही, लुटायचा काय प्रश्न आहे याच्यामध्ये?
बघावं मॅडम, पार करावं तेवढं काम. लय परेशान आहे, माझ्याकडे सध्याला काम नाही, धंदा नाही, म्हणून तर मला लोन काढून आपलं म्हशी घेतल्या असत्या, दूध विकलं असतं.
म्हशीसाठी लोन पाहिजे. ओके, काही विषय नाही आहे, मी पाहते, बघते तुमची फाईल उद्या चेक करते मी.
हा तेवढी करा ना मॅडम. काय तुम्हाला म्हणलं ना, त्या वरल्या साहेबाला कशाला द्यायचे पैसे?
ओके.
अहो तुम्हाला देतो ना 10,000 रुपये, गपचिप खिशात घालायची, फाईल पटकन वर टाकायची, साहेबाकडे द्यायची. मॅडम तुम्हाला कसं हो? तुम्हाला वाटतं तुमचं बी खिसा भरावं, साहेबाचा भरावं.
10,000मध्ये काय परवडतंय हो? जरा थोडे, आता मगाशी बोलले 15,000 देतो म्हणून, आता 10वरती आले का तुम्ही?
हा, ठीक आहे, जाऊ द्या. राऊंड फिगर तुम्हाला 7,000 रुपये देतो, जाऊ द्या. काय मॅडम एवढं आहे का नाही?
काय काय काय?
राऊंड फिगर तुम्हाला 7,000 रुपये देतो मी, टेन्शन घेऊ नका तुम्ही.
नाही नाही नाही, चालते, तुम्ही फोन ठेवा. फाईल ज्यावेळेस मंजूर होईल ना त्यावेळेस मी तुम्हाला कॉल बॅक करेल. ओके.
नाही नाही मॅडम, काय करा लवकर ढाकला. 7 ते जाऊ द्या, 7 बी नाही तुम्हाला 10 देतो.
लवकर ढकला म्हणजे हे कोणती बोलण्याची पद्धत आहे का सर तुमची? 15 देतो, 10 देतो, आता 7 वरती आलं आहे, उद्या 2 वरती येत चाल. मी फाईल कशी मंजूर करणार तुमची?
मग त्यामुळे
जेवढे लवकर तुम्ही मला ऐका, जेवढे लवकर तुम्ही मला 15,000 पे करसाल तेवढे लवकर तुमची फाईल पुढं जाईल. ओके.
चालतंय, बघा मॅडम तुम्हाला कसं करायचं ते.
हां, तेवढाच म्हणजे टाईम नाही आहे, माझ्याकडे पण भरपूर फाईल आहेत. जेवढे लवकर पैसे येतील तेवढं मी लवकर तुमचं काम करून घेईल.
हो हो, चालतंय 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 मॅडम, लवकर करा.
ओके. फाईल मंजूर झाल्यानंतर मी तुम्हाला कॉल बॅक करते.
हो हो, टाकून देतो तुम्हाला 10,000 रुपये.
ओके. तेवढं पैशाचं बघा, पे झाले तर पटकन करून द्या.
हो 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 मॅडम, हो हो.
Okay okay okay, bye.